नमस्कार मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये मेगा भरती निघालेली आहे. या भरतीमध्ये टोटल जागा आहे 44,228. या मेगा भरतीमध्ये दोन पोस्ट आहेत. पहिली पोस्ट आहे branch postmaster आणि दुसरी आहे असिस्टंट branch postmaster. त्यासाठी फक्त तुमची 10वी पास असणं गरजेचं आहे. तुमची कोणतीही एक्झाम होणार नाही. फक्त तुमच्या 10वीला जे काही मार्क्स आहेत, पर्सेंटेज आहेत, त्यावरती जे काही मेरिट लिस्ट आहे ती लागणार आहे आणि त्यानंतर तुम्ही डायरेक्टली जॉईनिंग करू शकता. तुम्हाला जर 10वीला चांगले मार्क्स असतील तर भरतीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. यासाठी वयाची अट आहे कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 40 वर्षापर्यंत तुम्ही असाल तर अप्लाय करू शकता. या भरतीचा ऑनलाईन फॉर्म सुरू झालेला आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी फीज जर पाहिली तर OBC open आणि EWS ला 100 रुपये फीज आहे आणि SC ST आणि अदर्सला फीज कोणतीही लागणार नाही. या भरतीसाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे लाईव्ह प्रोसेस तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वाचे व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवर यायचं आहे. indiapostgdsonline.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही इथे पहिल्याच ऑप्शनवरती इंडिया पोस्ट gds online यावरती क्लिक करायचं. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत एक असा नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही gds online engagement. तर या ठिकाणी तुम्ही पहा, आपल्याला या ठिकाणी नोटिफिकेशन अशा 4 स्टेप दिलेले आहे. तर इथे तुम्हाला स्टेज 1 रजिस्ट्रेशन, नंतर स्टेज 2 अप्लाय ऑनलाईन, त्यानंतर फी पेमेंट आणि कॅन्डिडेट ग्रीव्हन्सेस. तर असे 4 आपल्याला पोस्ट, या 4 स्टेप आपल्याला या कंप्लीट करायचं आहे. तर या ठिकाणी पहा, पहिली स्टेप आहे रजिस्ट्रेशन. तर पहिली स्टेजवरती आपल्याला क्लिक करून रजिस्ट्रेशनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता आपण व्हॅलिडेट your details, इथे आपले डिटेल्स भरायचे आहे. या ठिकाणी आपला सर्वप्रथम मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून आपल्याला व्हॅलिडेट मोबाईल नंबर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. व्हॅलिडेट नंबरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक OTP येईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. हा OTP आल्यानंतर इथे तुम्हाला OTP टाकून सबमिट OTP वरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी सबमिट OTP वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर व्हॅलिडेटेड सक्सेसफुली असे दाखवणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला आपला ईमेल विचारेल. आपला ईमेल टाकून आपल्याला इथे व्हॅलिडेट ईमेलवरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट ईमेलवरती क्लिक केल्यानंतर परत एक आपला जो ईमेल आहे त्या ईमेल ID वरती आपल्याला एक OTP येईल. तो OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा. या ईमेलवरती आलेला OTP या ठिकाणी आपल्याला टाकून घेऊन आपल्याला इथे सबमिट OTP वरती क्लिक करायचं आहे. सबमिट OTP वरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला ईमेल व्हॅलिडेटेड सक्सेसफुली असे दाखवणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला ॲप्लिकंट नेम, म्हणजे आपण जे काही 10वीच्या मार्कशीटवरती काही आपलं नाव आहे ते नाव आपल्याला सरनेम टाकायचं आहे अगोदर, म्हणजे अशा प्रकारे आपलं नाव इथे आपल्याला टाकून घ्यायचं. त्यानंतर खाली आपल्याला फादर्स नेम किंवा मदर्स नेम यापैकी कोणते एक नाव टाकायचे आहे. त्यानंतर खाली आपल्याला इथे आपले डेट ऑफ बर्थ विचारेल. आपले जे काही डेट ऑफ बर्थ आहे, जे आपल्या डॉक्युमेंटवरील आधारवरील जे काही डेट ऑफ बर्थ असेल ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे.
डेट ऑफ बर्थ टाकून झाल्याच्यानंतर जे काही आपले जेंडर असेल, मेल फिमेल, ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर आपल्याला सातवा ऑप्शन आहे कम्युनिटी. कम्युनिटी आपली कास्ट आपल्याला इथे सिलेक्ट करायची आहे. आपण UR मध्ये आहे का UR EWS मध्ये आहे, OBC किंवा SC किंवा ST, जे काही आपली कास्ट असेल ती या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. कास्ट टाकून झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणी पाहू शकता सर्कल विथ सेकंडरी आणि या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट सर्कल म्हणजे आपले जे काही सर्कल आपण कोणत्या सर्कलमध्ये पास झालो, तर कुठल्या स्टेटला आपण पास झालो, तर ते आपलं स्टेट म्हणजे आपलं महाराष्ट्राचे या ठिकाणी आपण क्लिक करून आपल्या त्यानंतर आपलं पासिंग इयर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्या वर्षी पास झालो ते वर्षाचं आपल्याला ते साल आहे, ते साल आपल्याला या ठिकाणी ते वर्ष टाकून घ्यायचे आहे. ते वर्ष टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला खाली विचारेल enter the text shown below, म्हणजे जो काही खाली दिलेला कॅप्चा आहे हा कॅप्चा आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला हा कॅप्चा जसा तसा भरून घेऊन आपल्याला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. कॅप्चा भरून सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपली पहिली स्टेज आपल्या या ठिकाणी रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. तर त्यानंतर आपल्या समोर आता दुसरी स्टेप येणार आहे. दुसऱ्या स्टेजवरती आपल्याला माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर दुसऱ्या स्टेजवरती आपल्याला आपला आधार नंबर विचारेल, आपला आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर are you a person with disability, आपण अपंग आहात का? अपंग असाल तर आपल्याला या ठिकाणी यस करायचे आहे आणि नसाल तर आपल्याला नो करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लँग्वेज स्टडीज म्हणजे सेकंडरी स्कूलची जी काही आपल्या लँग्वेज आहे त्या लँग्वेज आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आपली ज्या काही लँग्वेज असेल आपल्या मार्कवर त्या या ठिकाणी आपली लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची आहे. लँग्वेज सिलेक्ट झाल्याच्या नंतर त्यानंतर आपल्याला या ठिकाणी वेदर एम्प्लॉय, जर का आपण जॉब करत असाल तर येस करायचं, अन्यथा आपल्याला या ठिकाणी नो करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे की आपला अपलोड फोटो म्हणजे जो काही आपला 50 KB पर्यंतचा फोटो आहे हा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर अपलोड आपल्याला चूज फाईलवरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक करून आपण आपल्या फाईलमधून ज्या काही आपली गॅलरी त्यामधून आपण फोटो घेऊ शकतो. आपला फोटो सिलेक्ट झाल्याच्या नंतर आपल्याला खाली अपलोड सिग्नेचर म्हणजे जे काही 20 KB पर्यंत जे काही आपले सिग्नेचर आहे ते सिग्नेचरचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करून आपल्याला आपल्या फाईलमधून आपल्या गॅलरीमधून हा फोटो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. हे दोन्ही फोटो आपल्या या ठिकाणी सिलेक्ट झाल्याच्या नंतर आपल्याला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा रजिस्ट्रेशन डिटेल आपली पूर्ण अशी माहिती दाखवेल. आपली पूर्ण माहिती बरोबर आहे का हे सर्व काही आपल्याला या ठिकाणी पाहून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सबमिट बटनावरती क्लिक करण्या अगोदर या बॉक्सवरती क्लिक करून आपल्याला सबमिटवरती क्लिक करायचे आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला जो काही रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेला आहे सक्सेसफुली दाखवणार आहे आणि जो काही आपला रजिस्ट्रेशन नंबर आहे रजिस्ट्रेशन नंबरचा आपल्याला या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा किंवा या ठिकाणी हा नंबर सेव्ह करून ठेवायचा. त्यानंतर कंटिन्यू टू अप्लाय या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. कंटिन्यू टू अप्लायवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला व्हेरिफिकेशन डिटेल विचारेल. त्या ठिकाणी आपला जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो नंबर या ठिकाणी येणार आहे आणि जर का नसेल तर आपल्याला तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली आपला सर्कल निवडायचा आहे. सर्कल जे काही आपलं महाराष्ट्र सर्कल आहे हा महाराष्ट्र सर्कल आपण या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला खाली सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकून आपल्याला खाली दिलेला हा कॅप्चा भरून घ्यायचा आहे. हा कॅप्चा भरून झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. नवीन पेजमध्ये आपल्याला या ठिकाणी आपला ॲड्रेस डिटेल्स आणि परमनंट ॲड्रेस म्हणजे आपल्याला या ठिकाणी जो काही आपला अपार्टमेंट ॲड्रेस आहे किंवा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आपलं सिटी किंवा विलेज जे असेल ते, आपलं पंचायत, आपला पिनकोड, सर्व काही माहिती या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपला सेम ॲज कम्युनिकेशन ॲड्रेस, जर का आपला सेम ॲड्रेस असेल तर हा ॲड्रेस आपल्याला या बॉक्सवरती क्लिक करायचा आहे आणि आपण जर का वेगळा ॲड्रेस असेल तर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर या आपला ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे आणि सेम ॲड्रेस असेल तर आपल्याला या ठिकाणी या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला क्वालिफिकेशन डिटेल्स विचारेल. आपल्याला इथे सिलेक्ट बोर्ड करायचे आहे. जे काही आपले पासिंग सेकंडरी जे काही पास झालेला बोर्ड आहे तो बोर्ड आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करत आहे. तर या ठिकाणी आपला महाराष्ट्र स्टेट बोर्ड या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट रिझल्ट टाईप या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी मार्क्सवरती क्लिक करायचं. मार्क्सवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन स्टेप ओपन होईल. या ठिकाणी जे काही आपली लँग्वेज आहे ती सिलेक्ट सब्जेक्टवरती आपल्याला क्लिक करायची. या ठिकाणी आपली जी काही फर्स्ट लँग्वेज असेल, जी काही आपल्या मार्क्सवरती जी काही फर्स्ट लँग्वेज असेल ती फर्स्ट लँग्वेज आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्या लँग्वेज सिलेक्ट करून आपल्याला या ठिकाणी ते आपले जे काही विषयातले मार्क्स आहे ते मार्क या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचे आहे. सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर ही स्टेज आपल्याला पूर्ण होणार आहे. त्यानंतर आपल्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे, चूज प्रेफरन्स. त्यानंतर आपल्यासमोर असा नवीन पेज ओपन होणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला सर्कल आपलं महाराष्ट्र दाखवणार आहे आणि सिलेक्ट डिव्हिजन अप्लाय म्हणजे आपल्याला कुठे अप्लाय करायचं आहे ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. ज्या ठिकाणी आपल्याला अप्लाय करायचे असेल ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे, सिलेक्ट डिव्हिजन करायचे आहे. त्यानंतर खाली आपल्याला या ठिकाणी भरपूर असे पोस्ट प्रेफरन्स दाखवणार आहे, ते पोस्ट प्रेफरन्स आपल्याला या ठिकाणी देणे आहे. तर या ठिकाणी आपण 5 देऊ, या ठिकाणी आपण 4, या ठिकाणी आपण परत 3 असे प्रेफरन्स दिल्याच्या नंतर आपल्याला खाली स्क्रोल करायचे आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला या बॉक्सवरती डिक्लेरेशनवरती क्लिक करायचे आहे आणि खाली आपल्याला सेव्ह अँड प्रोसेसवरती क्लिक करायचं. सेव्ह अँड प्रोसेसवरती क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन सबमिटेड सक्सेसफुली म्हणजे या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन सक्सेसफुल झालेला आहे. ओके करायचं आहे. त्यानंतर आपला जो काही फॉर्म आहे हा फॉर्म आपल्याला पूर्ण या ठिकाणी दिसणार आहे. पूर्ण हा फॉर्म आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपला सिग्नेचर, आपले फोटो, म्हणजे आपले पूर्ण डिटेल आपला हा फॉर्म सबमिट झालेला आहे. त्यानंतर ह्या फॉर्मची प्रिंट काढण्यासाठी या प्रिंट ऑप्शनवरती क्लिक करायचे. प्रिंटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा ऑप्शन दाखवत असेल रिट्राय. तर या ठिकाणी आपल्याला बॅक करायचं आहे. बॅक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला खाली शेअर या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे की प्रिंट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं. हा फॉर्म आपल्याला अशा प्रकारे या ठिकाणी आपला फॉर्म दिसणार आहे खाली. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी PDF या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून हा फॉर्म आपण या ठिकाणी सेव्ह करू शकतो. हा सेव्ह या बटनावरती क्लिक करून आपला फॉर्म सेव्ह झालेला आहे आणि प्रिंट सुद्धा आपण या ठिकाणी सेव्ह केलेली. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पोस्ट ऑफिसचा भरलेला हा फॉर्म आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.